मोखावणे कसारा ग्रामपंचायत धडक कारवाईच्या तयारीत, करदात्यांना कर भरण्याचे करण्यात येत आहे जाहीर आवाहन. 26 जानेवारी 2025च्या ग्रामसभेत धडक कारवाई करण्याचा केला ठराव. मोखावणे कसारा ग्रामपंचायतीची 2011च्या जनगणनेनुसार 18,045 इतकी लोकसंख्या असून ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात वेगाने होत असलेल्या वस्त्यांचा विस्तार पाहता व चालू वर्षात लोकसंख्येचा आकडा 35,000च्या वर गेल्याने शहापूर तालुक्यात नंबर 1ची लोकसंख्या असलेली ग्रामपंचायत म्हणून मोखावणे कसारा ग्रामपंचायत गणली जाते. शासनाचा निधी लोकसंख्येच्या प्रमाणात मिळत नसल्याने व ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात लोकांना मूलभूत सुविधा पुरविणे अडचणीचे झाल्याने ग्रामपंचायत कराची नियमित व थकीत रक्कम वसुलीने लोकांना सोयी सुविधा पुरविणे अधिक सोयीचे होईल म्हणून 22 फेब्रुवारी 2025पर्यंत थकीत व इतर करदात्यांनी आपली घरपट्टी, नळपट्टी भरण्यासाठी आगाऊ सूचना व निर्वाणीचा इशारा म्हणून ग्रामपंचायतीकडून रिक्षाला भोंगा लावून संपूर्ण ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात दवंडी देत असून सर्व थकीत व इतर करदात्यांनी आपली घरपट्टी, नळपट्टी वेळेवर भरण्याचे आवाहन सरपंच प्रकाश वीर यांनी केले आहे.
जाहीर आव्हान, जाहीर आव्हान, जाहीर आव्हान. ग्रामपंचायत मोखावणे कसारा हद्दीतील नळपट्टी व घरपट्टी धारक खातेदारांना सूचित करण्यात येते की आपली थकलेली घरपट्टी व पाणीपट्टी दिनांक 21 फेब्रुवारी 2025 पर्यंत ग्रामपंचायत कार्यालयात येऊन भरावी, अन्यथा 26 जानेवारी 2025च्या ग्रामसभेमध्ये थकलेली घरपट्टी व थकलेली नळपट्टी धारकांचे नळ कनेक्शन कापण्यात यावा असा ठराव झाला असून त्या अनुषंगाने थकलेली घरपट्टी व थकलेली पाणीपट्टी लवकरात लवकर ग्रामपंचायत कार्यालयात येऊन भरावी, अन्यथा 22 फेब्रुवारी 2025 पासून थकलेली घरपट्टी व पाणीपट्टी ग्राहकांचे नळ कनेक्शन हे कट करून नळ कनेक्शन बंद करण्यात येणार आहे. याची नोंद थकलेल्या घरपट्टी व पाणीपट्टी धारकांनी घ्यावी.